पावसामुळे आणि वादळी वाऱ्यामुळे प्रचंड नुकसान झालेलं पाहायला मिळतंय. जिकडे तिकडे निसर्गाचा हाहाकार माजलेला पाहायला मिळतोय. हासेगाव केज या ठिकाणी शेतात राहणाऱ्या एका 100 वर्ष आजोबांचं घर देखील आता ह्या वादळी वाऱ्यामुळे मोडलेलं आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणच्या आजी आणि आजोबा हे या ठिकाणी आता निराधार झालेले आहेत, तर त्यांना घर नाही आणि आता आडुसा देखील राहिलेला नाहीये त्यांना कुठे बसण्यासाठी, अशी परिस्थिती झालेली आहे. नेमकं काय झालं काल संध्याकाळी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय झालं रात्री?
रात्री लय कावधन होत रात्री.
हा,
हे काय झोपलं आपलं कसं तरी इथे पुन्हा.
देवीच्या देवळात
देवीच्या देवळात इथं बाजूला आहे का?
हा पुन्हा. हा, ठीक आहे ते.
हा हा हा
पुन्हा इथं झोपलो, पुन्हा इथून उठलो, पुन्हा तिकडे गेलो,
भवानी आई
हा.
तिथे झोपलो.
जेवण?
जेवण नाही, फिवण नाही, काय नाही.
जेवण नाही काय नाही. पोरग आलं पुन्हा बिस्किट घेऊन
हा,
हा,
पाणी गेले आज.
हा.
जेवण वगैरे काय केलं नाही संध्याकाळी?
काय नाही.
मग आता हे सगळं पडत होतं तेव्हा तुम्ही कुठं बसला होतात?
हा, इथून उठून गेला पुन्हा.
इथं नाही, इथून गेलं, इथून
पलीकडे गेलात?
हा
पलीकड नाही, इथून इकडं आलं.
हा,
आता घरात जायचं, ती लावायची घर आणि ह्या घरात जायचं.
हा.
या की इकडे या आजी, या इकडे उठून.
पत्रा लागेल पायाला,
दमानिया दमानिया दमानिया
पत्रा लागेल पायाला, हळूच
दमानिया दमानिया.
लागेल पायाला,
हा, तिकडं या, इकडे साईड
जमान
हळूहळू.
दमानी, ते तार अडकल बघा. हा,
बसा खाली आता. इथं बसा खाली.
बकेट उचला. चालतंय. दोन नाही सगळे घे आता, फ्रेम घे.
ती पिशी काढ बाजूला.
नाही नाही, राहू दे राहू दे राहू दे, असू द्या, काही नाही, जे आहे ते. मग पुन्हा नंतर जेवण वगैरे संध्याकाळी?
नाही केलं जेवण, जेवण केलं नाही.
हम्म
लेकरू आलं घरी येऊन रडायला लागलं, मोठे मोठे आरडलं, आई न बाबी नाही तर म्हणून आरडलं.
हम्म
इथून पुन्हा आम्ही तिकडे होतो, तिकडे आलं पुन्हा तिकडे बी आरडलं, आरडायला पुन्हा म्हणलं बस नको आरडू, आम्हाला लागलं नाही काय नाही.
हम्म हम्म
म्हणून ते तिकडे गेलं म्हणलं.
हम्म. बाबाला लागला दिसतंय पत्र्याचं.
त्यांनी लागलं पत्र,
हे काय इथे लागले, इथे लागले.
हम्म.
पत्र्याला लागलं त्यांनी,
हाताला लागलं होतं.
हा, इथे पत्र लागलं.
पत्र लागला, गलामत झाली ती, लई नाही लागलं ती,
हम्म
हा, हे बरं झालं मी पत्राचा असा वरी धरला,
कानावून गेली सगळी.
हम्म
नाहीतर हे हातही तुटत होत.
असं केलं
हो.
हम्म
तर लोंब कळला जणू, ह्या आड गेलं की लोंब कळलं असं
हा,
हम्म.
वाऱ्यानं
वाऱ्याने.
इकडं हे त्या सीताफळीला धरले, तिकडे त्या सीताफळीला धरलं,
पडतो काय की आता धरलं
हा,
तरी 2 फूट उचललं मी,
बर.
वाऱ्यानं वरलं सोडलं नाही म्हणून, आणि सोडलं जर असतं तर मग काय
पर ते वरलं सोडलं नाही हातात. तर मग काय करणार, 2 फूट उचललं होतं मला वारीने.
हम्म.
असं झालंय.
झालं घटना नाही का असं झालं, गंज गेली गेली पण घर नव्हतं गेलं बाई.
आणि पाऊस आणि पाणी सारखं.
हम्म.
गंज गेली ती जनावर होती तवा.
आता इथं आजूबाजूला तुम्ही एकटंच कुटुंब हो इथं राहायला?
हो, एकटंच इथं आम्ही.
हा.
मग रात्री काय कुणाची मदत वगैरे काय झाली नाही?
काय नाही मदत झाली.
कोणाच कोणाच.
पोरगाला सांगितलं इथल्या शेजारीनं जाऊन, मैसून एका, ती म्हणला रडायला तिथंच, आमची कलावती मेली, आमची कलावती मेली, पांडुरंगे मेला, मोठे मोठे आरडाला तिथे बी.
हा. हा. हम्म.
दुसरा पोरगा आहे ते आलाच नाही.
हम्म.
आणि ह्यो आला, ह्यो आला, ती बिस्किट पुडं आणलं एक दोन असं पुडाच घेऊन आला.
हम्म.
ते ते आम्ही एक खाल्ला, पुन्हा खाऊ तरी वाटतंय का काय.
हम्म.
पुन्हा तेवढं ते खाल्लं, पाणी आणलं 2 बाटल्या आणि आपलं बसलो.
हम्म. मग आता पाणी वगैरे पिण्याचं कसं आहे नियोजन?
पाणी एवढी एवढी नळी होती ती म्हैसून दिलती, त्या पाण्यावर पित होता आम्ही.
हम्म. हम्म.
बोर घेतलंय पण त्याला वरी काढाय अवसनच राहील नाही. होईन म्हणले एक लाखात, आणि ती झालंच नाही म्हणून बंद पडलं, नाही तर पाणी घरचं करायचं होतं.
हा. झालंच नाही. हा. बर. मग आता पाणी बी दुसरी कोणाच आणता हो तुम्ही दोघ जण?
हं, ठीक आहे. हो, दुसरीने दिलंय पाणी, त्या
हो, दुसरी.
बर. मग आता जेवायचं वगैरे कुठं बनवायचं आज, आता आज उद्या?
नळी एवढी एवढी टाक. आता आज उद्या तिथं बनवलंय आज तर तिकडं.
बर.
हो, मग
मग आता हे घर पडलंय ते आता इथं कसं काय?
आता कसं करावं ते काय, इथं बसलो तर आज खाल्लंय आणि तिथं अजून जाऊन बसायचं, काय करावं आता दुसरं,
हम्म.
सांगचाल तिथं आपलं जाऊन.
तिथं जाऊन बसलो.
संध्याकाळी तिकडे जाताय.
हो.
तिकडे आहे का लाईट बीट आहे का झोपायला?
लाईट नाही, काय नाही,
लाईट कुठली, आपला अंधारातच बसतो.
हा.
अंधारातच.
अंधारातच बसता
हं,
हो.
दोघ जण.
दिवी पशी रात्री दिवा लावला,
काय करा,
हा.
डबडं होतं ती दिवा लावला आणि आपलं बसलो तिथेच.
हम्म.
हो, आणि ते बी आला, ते आपलं खाल्लं आणि बसलो
हम्म. हम्म.
ते बी वाऱ्याने इजायला लागले लगे
बसलो ते. हं, दिवा
हम्म.
लगे लगे.
तिथं पण आडोसा नव्हता.
हा हा.
होता, आडूसा चांगला होता, पण ती कवडा जरा फिरक्याची
आडूसा आहे पण वाऱ्यानं.
खिडकी ते हा बाजूच्या.
हा.
त्याच्यासाठी आलेली होती, नाही तर होता आडूसा चांगलं वाटलं.
हम्म.
तिथं पाणी उलसं का आलं, पण इकडे इकडे सारून आपलं बसलो निवारा चांगला आंबाबाईने दिलं म्हणायचं, नाही तर काय.
हम्म. हम्म. हम्म.
आलं लेकरू, काय वाहन नाही पिन नाही त्याच्यापाशी काय नाही. मग आपलं आलं बसलं, खाऊ घातलं तेवढं एक एक बिस्किट पुडा आणि हे केलं, काय नाही झालं पुन्हा दुसरं.
हम्म.
आणि आलं पण गलामतच की आम्ही इथं काय सकाळच्यालाच आमचा मुडदा नजर पडत होता म्हणायचं, कोण येतंय पुन्हा, असं झालं.
हम्म.
सगळी गेल्यावर झाला ही डोंबाळा.
हम्म. रात्री किती वाजता घडलं होतं हे सगळं?
रात्री दिवस मावळल्यावर, दिवस दिवस मावळताच झालं, दिवस
दिवस मावळीवर झालं होतं.
झाकड पडली होती.
मावळताच व्हा, दिवस मावळताच झालं की मागून आलेलं कावदन.
हम्म.
झाकड पडली होती.
हं हं.
झाकड पडली होती ना?
हो हो.
ते आम्ही मग ही
बरं, इरीवारी होती का ते लाईट बीट होती का घरी?
नाही नाही नाही, काय नाही.
नव्हती. इरीवारी पण.
आम्हाला लाईटसाठी हे केलंय, बोर घेतलंय पाणी प्यावा म्हणून आम्ही बोर घेतलंय, तर कोणी लाईट दिली नाही.
हा. असं आहे.
हा, लाईटच नाही आम्हाला, इतकी अवस्था आहे आमची, काय करावं.
लाईटच नाही तुम्हाला?
सगळ्याला कुणी देतंय लाईट, पण आम्हाला दिली नाही.
असं की हां, म्हणजे म्हणले तुम्ही आणा आणा, तरी बी म्हणले तशी आता आम्ही सवताली घेतली ती नाही नाही म्हणल्यावर मी ते विषय सोडून दिला, गेलेच नाही.
तुम्हाला एकाच कुटुंबाला दिलं नाही. हम्म. हम्म. म्हणजे इरेवारी पण तुम्ही अंधारातच बसता.
हो, आई वारी बॅटरी आहे, ते बॅटरीतच,
बॅटरी
बॅटरी आहे की
बॅटरीचा
आहे का?
उन्हातली,
हा,
बॅटरीचा उजेड,
उन्हातली बॅटरी.
उन्हातली बॅटरी आहे.
हा हा.
उन्हातली बॅटरी आणली 600 रुपयाची, ती लावता ही करत असं करतो.
ते आपले ती लावता आपले जेवस्तू पुन्हा बंद करून टाकलं.
हम्म.
हो, काय नाही दुसरं
हा हा.
मग आता सकाळपासून जेवण केलंय का नाही?
आम्हाला दुसरं केलं की जेवण
केलं
केलंय का जेवण?
केलं, केल्या भाकरी तिथं,
जेवण.
हम्म.
भाजी केली उची.
बरं, साहित्य वगैरे सगळं मग काय खराब झालंय काय साहित्य जेवणाचं बनवायचं वगैरे?
जेवणाचं बनवायचं आता ह्याच्या खाली लपलंय सारं.
सगळं ह्याच्या खाली लपलं.
हं, आणि ती बाहेर होता
आता हे काढाय पण येत नसेल तुम्हाला.
हा हा.
काढाई ना काय होईना, आणि ती
हम्म.
ते काय
बाहेर एक कढई काढी बळच
काल थेंबानं
हम्म.
आणि त्याच्यात केली भाजी उची.
भिजले काही.
आणि तिकडं होतं पिठाचं ठेवलेलं आधीच, तिथं करीत होतात भाकरी.
हम्म.
आणि इकडं जरा भडकाय लागला ते गॅस, म्हणून काय केलं, होय हा गॅस आणला, ती 100 रुपयाला मिळतोय मिळतोय म्हणून आणला आणला, पण त्याचं काही कळच ना, भडकाय लागला म्हणून बंद केला आणि तिकडं चूल केली.
गॅस आहे का? आहे का? हम्म. हा. अच्छा.
आणि तिथं मग भाकरी करून खाल्ल्या. ते तिथंच डबा होता म्हणून तिथं जमलं, नाही तर ह्याच्या खालीच लपलेलं होतं सारं. हो, हे काय ती धान्य उलच खाय ती तसंच सारं भिजाभिजी हे झाली, काय करायचं.
हम्म. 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 हासेगावच्या या शिवारामध्ये यांचं एकट्याचंच घर आहे, आजूबाजूला कुठेही वस्ती नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये काल संध्याकाळी जे काही वादळी वारा सुटला त्यामध्ये त्यांचं पूर्ण घर मोडलेलं पाहायला मिळते. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे की पूर्ण घर मोडलेलं आहे. आणि आजोबांचं वय जवळपास 100 वर्ष आहे आणि आजींचं पण 90च्या वरच आहे.
हो.
तर 90 आणि 100 वर्षाचे हे आजोबा आणि आजी आहेत, थकलेल्या अवस्थेत आहेत, त्यांना कुठलंही आता परिश्रम करता येत नाहीये. त्यामध्ये त्यांचं खाण्यापिण्याचं साहित्य देखील खाली दडून बसलंय आणि त्याच्यावर पत्रे वगैरे पडलेले आहेत, त्याच्यावर बोजा पडलेला आहे, त्यामुळे ते देखील काढता येत नाही. काल संध्याकाळी उपाशी झोपल्याचं त्यांनी सांगितलं गेलंय. परिस्थिती पाहिली तर अतिशय जीवाला हादरून सोडणारी ही गोष्ट आहे. एकीकडे निसर्गाचा प्रकोप आहे तर दुसरीकडे काही लोकांच्या विकृत मानसिकतेमुळे त्यांना वीज देखील मिळत नाही असं सांगता येते की या अगोदर देखील वीज मिळत नव्हती, ते अंधारातच आपलं राहत होते आणि आता देखील तशीच परिस्थिती आहे. शेजारचीच आता त्यांचं घर मोडल्यामुळे शेजारी काही अंतरावर एक देवीचं मंदिर आहे छोटंसं आणि त्या ठिकाणी ते आता सध्या वास्तव्यात आहेत.